श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अद्भुत अनुभव सांगत असते. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका स्वामी भक्त ताईंचा असा एक अनुभव सांगणार आहे जो ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा मी स्वतः हा अनुभव ऐकला तेव्हा असे वाटले की जणू काही काळीज चिरून मी हातावर ठेवले. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला एका माऊलींच्या आयुष्यात घडलेली ही चित्तथरारक घटना. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले आहे आणि ज्यांना ज्यांना हे पारायण करण्याची इच्छा आहे त्या प्रत्येकाने आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत नक्कीच ऐका, कारण या पारायणाची ताकद आज तुम्हाला हा अनुभव स्वतः सांगणार आहे. डोळखांब येथील स्वामी भक्त ताई सौ जान्हवी देशमाने या ताईंच्या घरी घडलेली ही संपूर्ण घटना. पुढील संपूर्ण हा अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ जान्हवी देशमाने. गेली असंख्य वर्ष मी स्वामी महाराजांच्या सेवेत आहे आणि या सेवेमुळेच माझ्या आयुष्यात घडलेली ही लीला मी माझ्या अनुभवातून आज सर्वांनाच सांगत आहे. 2021मध्ये कोरोनाची लाट संपूर्ण देशभर आली होती. अगदी प्रत्येक गावागावात हा कोरोना पोहोचला होता. भूकंपासारखा संपूर्ण देशभर कोरोनाने हाहाकार माजवला होता आणि याचं वादळ आमच्याही कुटुंबात, आमच्याही घरात आलं. घरातील प्रत्येक सदस्याला कोरोनाची लागण झाली. कोणी हॉस्पिटलमध्ये तर कोणी कोविड सेंटरला ॲडमिट होतं. खरं तर आमचं कुटुंब, आमचं घर हे खूप मोठं. आमच्या कुटुंबात एकूण 26 जण, आमची एकत्रित फॅमिली. जे दीर बाहेर राहायचे ते देखील कोविडमध्ये घरी आले आणि त्यांच्याचमुळे संपूर्ण घर हे कोरोनाने संक्रमित झाले.
जशी कोविडची लागण झाली, फक्त 4च दिवसात संपूर्ण घर त्या दिवसांमध्ये खाली झाले. घराला अक्षरशः लॉक लावला, कारण सगळेच लोक पॉझिटिव्ह असल्यामुळे कोविड सेंटरला होते. मात्र त्याच दरम्यान माझ्या मुलाची ऑक्सिजन लेवल ही खूप कमी झाली आणि त्यामुळे त्याच्या आयुष्याची पूर्ण वाट बदलली. माझ्या मुलाला मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती केली गेली. मात्र माझा मुलगा हा हॉस्पिटलमध्ये होता. त्याच्या जीवाला खूप जास्त भीती होती. आम्ही जेवढे लोक कोविड सेंटरला होतो, अगदी 15च दिवसात आम्हाला घरी सोडण्यात आलं. मात्र माझ्या मुलाच्या आयुष्यात सर्व काही संपल्यासारखे होते. डॉक्टर फक्त प्रयत्न करतोय इतकंच म्हणत होते. मात्र ना तर कोणाला ते भेटू देत होते किंवा ना तर कोणाला ते बघू देत होते. 1 महिना पूर्ण झाला. माझ्या डोळ्या देखत असणारा माझा मुलगा हा 1 महिन्यापासून माझ्या डोळ्याआड झाला. त्या संपूर्ण काळात मला सांभाळणारे फक्त स्वामीच होते. खूप वेळा मी तुटले होते, खूप वेळा मी घाबरले होते, खूप वेळा मी खचले होते, पण स्वामी सेवेने मी अजूनही बळकट होते. त्यांच्या भरवशावर मी माझ्या मुलाला दवाखान्यात ठेवले होते. मी स्वामींना साकडे घातले होते. मी 11 गुरुवारांना सुरुवात केली. स्वामी सारामृताचा संकल्प केला. 21 दिवस अखंड मी पारायण केली. मात्र तरीही काहीच प्रचिती नाही. मुलाच्या तब्येतीत काहीच फरक नाही. मग मी स्वामी मठात गेले, पण मठही बंद. मठाच्या पायरीवर डोकं ठेवून मी स्वामींना नमस्कार करत होते. तोच मागून पाठीवर एक हात पडला. भिवू नकोस, स्वामी आहेत, हा आवाज आला. आणि मी जेव्हा मागे वळून पाहिले तर त्या मठाचे मठाधिपती जे मठ सांभाळतात ते त्या पूजेच्या वेळात तिथे आले होते. आणि मग त्यांनी मला तो आशीर्वाद दिला. खरं तर त्यांना पाहून मला रडूच आलं. त्यांनी माझी चौकशी केली. मग मी त्यांना माझ्या मुलाची परिस्थिती सांगितली. त्यांनाही काळजी वाटली, कारण मी आणि माझा मुलगा प्रत्येक गुरुवारी न चुकता त्या मठात जात असायचो आणि आम्हाला नेहमीच ते गुरुजी त्या मठात बघत असायचे. त्यांनी मला सांगितले, घाबरू नकोस, स्वामींच्या सेवेत आहेस, स्वामी काहीही वाईट घडू देणार नाहीत. खरं तर त्या गुरुजींच्या त्या शब्दाने मला थोडासा धीर आला. मग त्यांनी मला सांगितले की तू गुरुचरित्र पारायण कर. ते करत असताना तू अन्न खाऊ नको, फक्त फळ आहार कर आणि पारायण पूर्ण होईपर्यंत तू दिव्याची अखंड ज्योत प्रज्वलित कर. जसं त्यांनी मला सांगितलं मी तसं घरी येऊन केलं.
पारायणाला सुरुवात झाली. अखंड दीप प्रज्वलित केली. एकही दिवस दिवा विझू न देता बरोबर 7वा दिवस आला आणि त्या दिवशी माझ्या पारायणाचं उद्यापन होतं. मात्र अजूनही काहीच प्रचिती आली नाही. माझ्या मुलाचा काहीच रिस्पॉन्स येत नव्हता. त्या काळात माझा स्वामींवरचा विश्वासही डगमगू लागला. शेवटच्या दिवशी म्हणजे माझ्या पारायणाचं उद्यापन होतं. आता उद्यापन तर झालं पाहिजे म्हणून मी शेजारच्याच काही मुलांना घरी जेवायला बोलवलं. उद्यापन झालं, मुलांना जेवायला दिलं, मुलं घरी गेली. 8ची वेळ असेल आणि आमच्या घरासमोर लोकांची गर्दी वाढू लागली. ही कसली गर्दी आहे मला कळेच ना. लोक अचानक आपल्या घरासमोर का येत आहेत मी विचारच करू लागली. त्याच्या काहीच मिनिटात आमच्या घरात शेजारच्या बायकाही आल्या आणि घरात रडारड सुरू झाली. त्यानंतर माझ्या कानावर पडले की आपला शुभम हा गेला. त्या दिवशी उद्यापन, इतकी सेवा करूनही असं घडू शकतं का? माझा विश्वासच बसेना. मी स्वामींना खोटं ठरवत होते. काहीच वेळात माझा भाऊ आला, तोही रडू लागला. मात्र तरीही मी ठाम होते. असं काही घडलंच नाही हे मी सगळ्यांना म्हणत होते. मी सगळ्यांना एकच सांगत होते की माझा स्वामींवरती विश्वास आहे आणि स्वामी माझा विश्वास कधीच तोडणार नाहीत. त्या क्षणी मी स्वामींसमोर गेले. नमस्कार करून मी त्यांना इतकंच म्हणाले, जर आज माझ्या मुलाला तुम्ही जीवनदान दिले नाही तर मी आयुष्यभर तुम्हाला खोटं म्हणेन. तुमची मूर्ती मी माझ्या डोक्यात फोडून माझा जीव देईन. तुम्ही खरंच असाल तर आज चमत्कार कराल, माझ्या मुलाला तुम्ही नक्कीच ताराल. असं म्हणत मी स्वामींच्या समोर उभे होते. मी स्वामींसमोर दोनही हात जोडून नतमस्तक होते. तितक्यातच माझ्या भावाच्याच मोबाईलवरती कॉल आला आणि तो कॉल हॉस्पिटलमधून होता. माझ्या मुलाचे प्राण जाऊन पुन्हा परत आले असं डॉक्टर म्हणत होते. त्याचे श्वास थांबले होते. व्हेंटिलेटर काढत असताना अचानक त्याचा उजवा पाय हा हलला आणि ते डॉक्टरांच्या लक्षात आल्याने पुन्हा त्याच्यावर उपचार करण्यात आले. ताई म्हणतात, जेव्हा माझ्या भावाने ही गोष्ट सगळ्यांना सांगितली, प्रत्येकजण अजब होता, प्रत्येकजण शॉक होता. असं कसं होऊ शकतं? कारण डॉक्टरांनी सर्वांना केस केली आहे असं सांगितलं होतं आणि काही वेळातच पुन्हा डॉक्टरांच्याच फोनने आपला मुलगा जिवंत झाला आहे असे कळले. ताई म्हणतात, तुमचा विश्वास बसणार नाही, पण त्या दिवशी आम्ही गावात, घरात, प्रत्येक घरात दिवाळी साजरी केली. माझ्या मुलासाठी, माझ्या लेकरासाठी आमच्या शेजारच्या प्रत्येक व्यक्तीने त्या दिवशी आपल्या दारात पणत्यांची ज्योती लावली.
त्यानंतर माझ्या मुलाची ट्रीटमेंट सुरू झाली. अवघ्या 21 दिवसांमध्ये माझ्या मुलाला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि मग त्यानंतर घरी सोडण्यात आलं. ज्या दिवशी त्याचा डिस्चार्ज झाला तोही वार गुरुवारचा होता. खरं तर कधीकधी आपलं भाग्य, आपलं नशीब लिहिलेलं असतं आणि त्यानुसारच सगळं काही होतं. कदाचित त्या काळात माझ्या मुलाचा मृत्यू लिहिला होता, कारण यमही आला होता, मुलाचा श्वासही थांबला होता, सगळं काही संपलं होतं. पण स्वामी कृपेने, स्वामींच्या कृपेने यमालाही परत जावं लागलं. माझ्या मुलाचं जे दुर्भाग्य होतं ते सौभाग्यात बदललं. स्वामी कृपेने माझ्या मुलाला जीवनदान मिळाले. खरंच माझ्या आयुष्यात कितीही चमत्कार घडले किंवा अगदी कितीही काही झाले तरी ही घटना आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आणि या गोष्टीसाठी आम्ही स्वामींचे कितीही आभार मानले तरी त्याची परतफेड काही केल्या होणार नाही. फक्त एकच, प्रत्येक जन्मात स्वामी सेवा घडावी आणि स्वामींची सेवा माझ्या आयुष्यात प्रत्येक जन्मोजन्मी असावी. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अगदी सांगतानाही अंगावरती रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असे छान छान अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.